shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव उपनगरात नियोजनबद्ध विकास कामे सुरू आहेत. या ठिकाणी नागरी वसाहती झपाट्याने विकसित होत आहे. नगरसेवक मनोज कोतकर यांची काम करणारा नगरसेवक म्हणून या भागात ओळख आहे. प्रलंबित कामे देखील लवकरात लवकर मार्गी लागणार आहेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांनी मानवता हाच धर्म व मानव सेवा हीच ईश्वर सेवा अशी शिकवण दिली. या आदर्श विचारांवर आनंद ऋषीजी हॉस्पिटलची वाटचाल सुरू आहे. येथे येणारा प्रत्येक रुग्ण समाधानाने आपल्या कुटुंबात घरी परतला पाहिजे अशी सेवा देण्याचा हॉस्पिटलचा प्रयत्न असतो. या कार्यास योगदान देण्यास मिळाले हे मोठे भाग्य आहे, असे प्रतिपादन SBG ट्रेडर्सचे अभय गुगळे यांनी केले. खासदार सुजय विखे यांना दुसऱ्यांदा ahmednagar लोकसभा मतदारसंघातून पुन्हा उमेदवारी मिळण्याबद्दल भिंगारमध्ये पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. खासदार सुजय विखे यांनी भिंगार शहराच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या सर्व कामांचा लोकार्पण सोहळा करण्यात येणार आहे. यावेळी भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष किशोर कटोरे, अनंत रासने, राकेश बोकर, आनंद बोरा, शुभम खराडे, संतोष हजारे, योगेश रासकर, अक्षय मिटकरी, सुरेश तनपुरे, अक्षय देवकुळे, सौरभ रासने, शशिकांत गोरसे, योगेश चिमटे, पंकज कटोरे, वैभव कटोरे आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी कार्यकर्ते अंकुश दत्तात्रय चत्तर यांचा खून करण्याच्या आरोपावरून अटकेत असलेला भाजप नगरसेवक स्वप्नील शिंदे व त्याच्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हे प्रतिबंधक कायद्यानुसार विशेष मोक्का न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आले. शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी सुमारे 1000 पानाचे ही पुरवणी दोषारोप पत्र दाखल केले आहे. विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर रत्नदीप फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे हा फरार झाला होता. त्याने 3 दिवसात 7 मोबाईल बदलले. पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी होत होता. पुणे सातारा येथून पळसदेव येथे पाहुण्यांकडे आला. पोलीस त्याच्या मागावर होते. पोलिसांची कुणकुण लागताच तो ऊसाच्या शेतात पळाला. 10 तासांच्या शोध मोहिमेनंतर मोरे याला ऊसाच्या शेतातून अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.